mazamaharastranewsnetwork सर्वसामान्य.
मंत्री आशिष जयस्वाल यांनी आजपासून आपला राजकीय प्रवास मंत्री झाल्यानंतर गोंदिया जिल्ह्यात येत सुरुवात केली आहे. यावेळी एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मुकेश हिवरे यांनी मंत्री आशिष जयस्वाल यांचे गोंदिया शहरात प्रथम आगमन होताच पुष्पगुच्छ देत स्वागत करिता कुडवा नाक्यापासून रेस्ट हाऊसपर्यंत बाईकरॅली काढली. तर मंत्री आशिष जयस्वाल यांनी रेस्ट हाऊसमध्ये येताच कार्यकर्त्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. सोबतच गोंदिया विधानसभा क्षेत्राचे भारतीय जनता पक्षाचे आमदार विनोद अग्रवाल यांनी देखील मंत्री आशिष जयस्वाल यांचे स्वागत केले. तर आशिष जयस्वाल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी माझ्यावर ज्या ज्या विभागाची जिम्मेदारी दिली आहे ते कामा मला योग्यपणे पार पाडणे आहे. पालकमंत्री होणे हा माझा ध्येय नसल्याचे मंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितले. तर यावेळी एकनाथ शिंदे गटाचे नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मंत्री आशिष जयस्वाल यांच्या स्वागतासाठी गोंदियातील शासकीय विश्रामगृहात मोठी गर्दी केली होती.
गोंदिया जिल्ह्यात आज माझा पहिलाच दौरा आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझं नाव समाविष्ट झाल्यानंतर माझा पहिला दौरा मी गोंदिया जिल्ह्यातच काढलेला आहे. आज भजेपार गावामध्ये मोठं कबड्डीचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी त्यांनी मला निमंत्रित केलं होतंच, परंतु सोबतच तिरोडाला येता येता थांबलो. गोंदियामध्ये मी अनेक वर्षापासून येत आहे. माझा स्वतःचा गोंदिया जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे आणि विनोदजी अग्रवाल हे माझे अतिशय सहकारी, आपुलकीचे सहकारी आहे. मुकेश शिवरे आणि अनेक लोक या ठिकाणी शिवसेनेचे देखील अनेक वर्षापासून काम करत आहे. त्यांना देखील मोठा आनंद आहे की आपल्या पक्षाचा एक आमदार आता नामदार झालेला आहे. विनोदजी तर मागच्या पाच वर्ष आमदार माझ्यासोबत होते आणि एक विधानसभेमध्ये आम्ही धानाच्या प्रश्नासाठी आणि विविध प्रश्नासाठी सामूहिकपणे लढा आमदार असताना दिलेला आहे आणि खूप प्रेम मला इथल्या लोकांचं आज अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रमाणात लोकांनी स्वागत केलं आणि माझी स्वतःची इच्छा आहे की मी माझ्या मतदारसंघासाठी तर काम करतच असतो, परंतु आता राज्य सरकारमध्ये मंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राच्या सरकारने आणि विशेष करून माननीय अजित पवार साहेबांनी, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस सर्वांनी माझ्यावर अनेक कामाची जबाबदारी दिलेली आहे. राज्य सरकारचा पुरेपूर प्रत्येक योजनेचं मूल्यमापन कसं करावं, महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित असलेल्या नवीन योजना कशा कराव्या, जुन्या योजनेमध्ये कशा पद्धतीने त्याचं पुनरुत्थान करावं, असे अनेक संकल्प सरकारने माझ्याकडे दिलेले आहे. आणि हे सर्व काम करत असताना जेव्हा आपण जिल्ह्या जिल्ह्यात जातो, प्रत्येक जिल्ह्याची परिस्थिती वेगळी असते, त्या जिल्ह्याच्या गरजा वेगळ्या असतात, त्या जिल्ह्याच्या अडचणी वेगळ्या असतात, त्या जिल्ह्याचे रखडलेले प्रकल्प वेगळे असतात. आणि वित्त व नियोजन, कृषी, त्यासोबतच विधी व न्याय आणि मदत व पुनर्वसन, कामगार अशा अनेक विभागाची जबाबदारी माझ्यावर आहेच. सोबत महाराष्ट्राच्या सर्व विभागाचे योजनांचं मूल्यमापन करण्याची जबाबदारी सरकार आता माझ्यावर देणार आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करायचा, त्या जिल्ह्याचा विकासाचा आराखडा, त्या जिल्ह्याचा डीपीसीचा प्लॅन, त्या जिल्ह्याचा अनुसूचित जातीचा प्लॅन, त्या जिल्ह्याचा अनुसूचित जमातीचा जो जिल्हा योजनेचा प्लॅन आहे तो प्रभावीपणे त्या जिल्ह्यामध्ये कसा राबवता येईल, शेतकऱ्यांना ज्या अनेक योजना विकासाच्या त्या कशा राबवून देता येईल, कामगारांना देखील असंघटित कामगारांना कसा न्याय देता येईल, जे बांधकाम मजूर आहेत त्यांना सोप्या कार्यपद्धतीने कशा पद्धतीने ज्या योजना त्याचा लाभ देता येईल, असे अनेक प्रकल्प आपल्याला या ठिकाणी राबवायचे आहे. आणि महायुतीचे जेवढे आमदार आपल्या महाराष्ट्रात आहे त्या सर्व आमदारांना त्यांच्या मतदारसंघात ज्या कारणासाठी लोकांनी महायुतीला मतदान केलेलं आहे तो मतदान दिल्यानंतर त्यांना समाधान वाटलं पाहिजे, अशा पद्धतीची ताकद त्या मतदारसंघाच्या आमदाराला द्यायची आहे. सोबत पक्षाचे जे कार्यकर्ते वर्षानुवर्षापासून काम करून राहिले त्यांना देखील पाठबळ द्यायचं आहे. आणि अनेक अपेक्षा सरकारच्या तर आहेच, जनतेच्याही आहे, त्या सर्व आशा अपेक्षेला पूर्ण करून जनतेपर्यंत सरकारच्या योजना पोहोचवायचंच आहे. आणि गोंदिया जिल्ह्यावर माझा विशेष माझा आवड आणि प्रेम असल्याने मी माझ्या राजकीय मंत्री म्हणून राजकीय प्र प्रवासाची सुरुवात मतदारसंघाच्या बाहेर जिल्ह्यामध्ये हे गोंदिया जिल्ह्यापासून सुरू केलेली आहे. भविष्यात जे काही निर्णय सरकार घेईल तो त्या संदर्भात मला भाष्य करायचं नाही पालकमंत्रीच्या संदर्भामध्ये, पण मी कुठलं मंत्रिपद मला द्यावं हे मी मागितले नाही, कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्री करावं असं मी मागणी केली नाही.
गोंदियाचे पालकमंत्री बनणार.
परंतु जोही जबाबदारी सरकारने दिलेली आहे, म्हणजे सरकारने म्हणण्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे, ती जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे, चोखपणे आपल्या कर्तव्याचं पालन एक प्रभावी मंत्री म्हणून मला करून दाखवायचं आहे, तो मी करणार आहे.
गोंदिया गोंदिया जवळ आहे आपण गोंदिया.
कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं तरी आवडेल, नाही दिलं तरी माझ्याकडे जे काम दिलेलं आहे ते पुऱ्या महाराष्ट्राच्या विकासाचं दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा जे काही अपेक्षित आहे त्या सर्व नवीन योजना आता पुढील शंभर दिवसामध्ये आम्ही सं जे संकल्प केलेला आहे, पहिल्या शंभर दिवसामध्ये अनेक प्रभावी निर्णय प्रत्येक विभागाचे आम्ही घेत आहोत आणि सर्वात जास्त प्रभावी निर्णय मी माझ्या वतीने सरकारला प्रस्तावित करणार आहे.
तर पाहिलं की.